नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री येथील देवगिरी साखर कारखाना संचलित गिरिजा माता विद्यालय, देवगिरी कारखाना परिसर येथे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी संस्थेचे कोषाध्यक्ष तथा देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे प्रशासकीय संचालक योगेश मिसाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शालेय व्यवस्थापन समिती सदस्य विजय शिंदे, गिरिजा माता प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक विजय मोरे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पोपट भगत, ज्येष्ठ शिक्षक एकनाथ ढोके, लक्ष्मण पंडित, मंगेश जाधव, दत्तू साळवे, मंजू ढाकरे, गणेश हजारे, गणेश लहाने, रमेश टेकाळे, रामेश्वर बडक, मारुती नाईक, कृष्णा चव्हाण, साईनाथ सोनवणे, बाळू मगरे आदीसह विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी योगेश मिसाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्यात. सूत्रसंचालन एकनाथ ढोके यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय मोरे यांनी मांडलंय. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.